बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दहशतवाद्यांनी काश्मीरमधील पहलगाम येथे भारतीय पर्यटकांवर हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. यानंतर भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केली आहेत. याच ऑपरेशन सिंदूर नंतर आता राज्यात वेगवेगळ्या शहरात तिरंगा रॅलीचं आयोजन केलं जातंय. शिवसेना ठाकरे गटाकडून ठाण्यात तिरंगा सन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. पहलगामच्या हल्ल्यानंतर दहशतवाद्यांची नशा उतरवून भारतीय सैन्यानं पराक्रम करून दाखवलाय. या युद्धात भारतीय सैन्याचा सिंहाचा वाटा असल्यानं सैनिकांचं मनोबल उंचावण्यासाठी रविवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं ठाणे शहरात तिरंगा सन्मान यात्रा काढण्यात आली. यावेळी हिंदुस्तान जिंदाबाद, वंदे मातरम, भारत माता की जय या घोषणेनं संपूर्ण ठाणे दुमदुमून गेलं. शिवसेना ठाकरे गट नेते माजी खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख केदार दिघे यांच्यासह अनेक शिवसैनिक या बाईक रॅलीत सहभागी झाले होते. गेल्या आठवड्यात भारतीय वीर जवानांनी दहशतवाद्यांना चांगलाच धडा शिकवला. या पराक्रमाची देशभर कौतुक केलं जात असून दहशतवादी हल्ल्याचा बदला घेतलेल्या जवानांवर सर्वत्र कौतुक केलं जात आहे. यापुढे दहशतवाद्यांनी तोंड वर काढलं तर त्यांची नांगी ठेचू असा इशारा देणाऱ्या जवानांच्या पाठीमागे शिवसेना परिवार सदैव उभा राहील असा विश्वास यावेळी राजन विचारे यांनी व्यक्त केला. दरम्यान हिंदुस्थानी सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा सन्मान यात्रेत शेकडो देशभक्त हातात तिरंगा घेऊन वंदे मातरम, भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत होते. या यात्रेची सुरुवात धर्मवीर आनंद दिघे यांच्या शक्तीस्थळापासून झाली. त्यानंतर पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, जांभळी नाका, भंडाराळी, अष्टविनायक चौक, ज्ञानसाधना कॉलेज, वागळे चेकनाका, किसन नगर, Wagle circle, Lokmanya Nagar depot, Manpada, Anand Nagar, Hiranandani estate, Manorama Nagar, golden dice नाका, श्रीरंग, राबोडी, उथळसर मार्गे टेंभी नाका, चरई, राममारुती रोड, नौपाडा, हरिनिवास, पाचपाखाडी, चंदनवाडी मार्गे शहीद उद्यानाजवळ यात्रेची सांगता करण्यात आली. जवळपास तीन तास सुरू असलेल्या या तिरंगा सन्मान यात्रेत ठाण्यात देशभक्त वातावरण निर्माण झालं होतं.